नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. उद्या दिनांक सव्वीस ऑगस्ट व सत्तावीस ऑगस्ट रोजी आपल्या barshi येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दिव्यांग बांधवाचे दिव्यांग सर्टिफिकेट्स मिळण्यासाठी कॅम्प आयोजित केलेला आहे. त्या कॅम्पमध्ये दिव्यांग बांधवांनी येत असताना चार आधार कार्डाच्या झेरॉक्स, चार रेशन कार्डाच्या झेरॉक्स आणि चार फोटो हे सोबत घेऊन यायचं आहे. याचं कारण असं आहे की ते लांब असल्यामुळं झेरॉक्सचा प्रॉब्लेम होणार आहे. शिवाय तेथे यू डी आय डीचं ॲप्लिकेशन तर होणार आहेच, परंतु रेल्वे पासचंसुद्धा ॲप्लिकेशन तिथं करून घेणार आहेत. आपल्याला रेल्वे पाससुद्धा मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याचे कलेक्टर साहेब आशीर्वाद साहेब यांच्या माध्यमातून आणि त्यांनी आपल्या दिव्यांग बांधवाच्या व्यथा, होणारी हेळसांड आणि आपण केलेले वारंवार पत्रव्यवहार याच्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये दिव्यांग सर्टिफिकेट त्या त्याच तालुक्यावरती दिव्यांग बांधवाला कसं मिळेल यासाठी कॅम्प आयोजित केलेला आहे. प्रत्येक तालुक्यावरती तारखा जाहीर केलेल्या आहेत. खरं तर हे मेडिकल सर्टिफिकेटचे कॅम्प अगोदरच होणार होते, त्यामध्ये आचारसंहिता आली, त्याच्यामध्ये दोन चार महिने गेले. नंतर आता मध्ये परवा लाडक्या बहिणीच्या फॉर्ममध्ये गेलं आणि आता परत विधानसभेच्या आचारसंहितेच्या पहिलंच आपल्या दिव्यांग बांधवाचे मेडिकल सर्टिफिकेटचा कॅम्प कसा आयोजित केला जाईल यावर चर्चा केली. कलेक्टर साहेबांनी त्यांच्या ज्यावेळी ते गडचिरोलीला होते त्यावेळी त्यांनी ही जी कॅम्पची योजना आहे त्यांनी गडचिरोलीला राबवलेली होती आणि ती शंभर टक्के सक्सेस झाली. त्याच्यानुसारच त्यांनी आपल्या पत्रव्यवहारानुसार त्यांनीही आपल्या तालुक्यामध्ये आणि पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये ही योजना राबवण्याचं नियोजन केलेलं आहे. त्या नियोजनाच्या अगोदर आशा सेविका, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, गट विकास अधिकारी, सी ओ मॅडम असतील, कलेक्टर साहेब असतील, संबंधित अधिकाऱ्यांची एक बैठक घेऊन आपल्या आपल्या तालुक्यावरती आणि डॉक्टरची टीम आपल्या आपल्या तालुक्यावरती प्रत्येक तालुक्यावर दिव्यांग सर्टिफिकेट घेण्यासाठी सोलापूरला येण्यापेक्षा जी स वंचित दिव्यांग बांधव आहेत, बऱ्याच दिव्यांग बांधवांचं मेडिकल सर्टिफिकेट अद्याप मिळालेलं नाही. खरं तर दिव्यांग बांधव जरी समोर दिसत असेल तर जोपर्यंत त्याला मेडिकल सर्टिफिकेट्स यू डी आय डीचं मिळत नाही तोपर्यंत दिव्यांग ग्राह्य धरला जात नाही. दिव्यांग सर्टिफिकेट हे दिव्यांग बांधवाचा पाया असल्यामुळे कुठल्याही शासनाचा योजनेचा लाभ घेता येत नाही आणि बऱ्याच दिव्यांग बांधवांना मेडिकल सर्टिफिकेट नाही, अद्याप कुठल्याही योजनेचा त्यांनीही लाभ घेतलेला नाही, हे निदर्शनात आलेलं आहे, दाखवून देण्याचा आपणही प्रयत्न केलेला आहे. आणि दिव्यांग बांधवांना मेडिकल सर्टिफिकेट जोपर्यंत मिळत नाही, हा लाभ मिळत नसल्यामुळे आज जे उद्या आपल्या तालुक्यामध्ये सव्वीस सत्तावीस तारखेला कॅम्प आयोजित करतोय दिव्यांग बांधवाचा. पहिले सात कॅटेगरीचे दिव्यांग होते, आता दोन हजार सोळाच्या सुधारित कायद्यामध्ये एकवीस दिव्यांग बांधवांचं मेडिकल सर्टिफिकेट्स आता दिव्यांग बांधव झालेले आहेत एकवीस कॅटेगरीचे. त्यामुळे उद्याच्या दिव कॅम्पमध्ये ज्याचं यू डी आय डी काढलेलं आहे त्यांनी उद्या यायचं नाही, पण ज्याचं जुनं सर्टिफिकेट आहे, ज्याचं ऑनलाईन सर्टिफिकेट आहे त्याचं रिन्यू करण्यासाठी उद्या सर्व दिव्यांग बांधवांनी उद्याच्या शिबिरामध्ये येऊन आपलं रजिस्ट्रेशन तर केलेलंच आहे. त्या त्या ग्रामसेवक ग्रामसेवकाकडं नावनोंदणी झालेली आहे, काही आशा सेविकाकडं पण नोंदणी झालेली आहे, काहींची नोंदणी झालेली नाही. पण बऱ्याच दिव्यांग बांधवांना असं वाटतं की आमचं नाव नोंदणी झाली नसल्यामुळे आमचं उद्या मेडिकल सर्टिफिकेट होईल का? त्यांचंही मेडिकल सर्टिफिकेट होणार आहे. जर यदा कदाचित कुठल्या दिव्यांग बांधवाचं नाव नोंदणी राहून गेलं असेल तर त्या दिव्यांग बांधवांनी कसल्याही संकोच न बाळगता उद्या ग्रामीण रुग्णालय barshi येथे उपस्थित राहायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स तर सांगितलेले आहे, जाणे येण्याची व्यवस्था संबंधित ग्रामसेवक आशा सेविका यांच्या समवेत तुम्हाला जाणे येण्याची व्यवस्था पण केलेली आहे. पावसाचे दिवस आहेत, सर्वांनी आपली काळजी घ्यायचं आहे आणि आपल्या दिव्यांग सर्टिफिकेट घेण्याचा लाभ घेण्यासाठी सर्वांनी उद्याच्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. कारण की बऱ्याच दिव्यांगाला सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलला जाणे येणं शक्य नसल्यामुळे आणि बऱ्याच वेळा गेलेत सुद्धा पण त्यांना दिव्यांग सर्टिफिकेट मिळालेलं नसल्यामुळे, अद्याप दिव्यांगाचं सर्टिफिकेट मिळालं नसल्यामुळे प्रत्येक योजनेचा लाभ वंचित राहिलेले आहेत दिव्यांग बांधव. त्यामुळे कृपा करून सगळ्या दिव्यांग बांधवांनी उद्याच्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. आणि गट विकास अधिकारी साहेबांनी जे वेळापत्रक दिलेलं आहे त्या पद्धतीनं ग्रामसेवक पण त्याचं नियमाचं पालन करतीलच, पण आपल्या दिव्यांग बांधवांनी सुद्धा सगळ्यांनी त्या नियमाचं पालन करायचं आहे. आणि आपल्या या पाठपुराव्याला, दिव्यांग बांधवाच्या मेळाव्याला आणि जिल्हाभर जे वेळापत्रक आहे त्यानुसार पूर्ण जिल्ह्यातील दिव्यांग बांधवाला आवाहन करते की आपल्या प्रत्येक तालुक्याचं टाइम टेबल तारीख ठरलेली आहे, त्या पद्धतीनं सर्व जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी त्या त्या तारखेला एवढ्या डॉक्युमेंट्सप्रमाणे यायचं आहे आणि त्या त्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. कसल्याही पद्धतीचा नि आळस किंवा कंटाळा न करता त्या दिवशी या योजनेमध्ये सगळ्यांनी यायचं आहे आणि सर्व अधिकाऱ्यांना त्या त्या पद्धतीचं इंटिमेशन केलेलंच आहे, सगळ्यांना माहिती सांगितलेलीच आहे. आणि आपण प्रहार संघटनेच्या माध्यमातून सगळ्या संघटनेतल्या प्रहार संघ सैनिकांना माझी विनंती आहे, आपल्या आपल्या तालुक्यातील जे पदाधिकारी आहे, जे दिव्यांग बांधव मेडिकल सर्टिफिकेटपासून वंचित आहेत, त्या मेडिकल सर्टिफिकेट मिळण्यासाठी त्या शि दिव्यांगाला त्या शिबिरापर्यंत कसं आणता येईल, त्यांना त्या योजनेचा लाभ कसा देता येईल, या संघटनेच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी सहकार्य करावं. दिव्यांग बांधव वंचित राह राहू नये, मेडिकल सर्टिफिकेट सगळ्यांना मिळालं पाहिजे, सगळ्या दिव्यांगाला आपल्या योजनेचा फायदा मिळाला पाहिजे. त्यासाठी एकमेकांनी एकमेकाला सहकार्य करावं एवढीच विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.